19 तारखेला, 19 डिसेंबरला प्रगतीनगर बारामती या ठिकाणी एका युवकाचा धारदार शस्त्राने हल्ला करून त्याचा खून करण्यात आलेला होता. त्या खुनाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी पोलिसांनी व्हिजिट तात्काळ केली. आम्ही वरिष्ठ अधिकारी म्हणून आम्ही स्वतः SDPO जे दौंडचे आहेत, त्यांच्याकडे प्रभारी चार्ज आहे, ते स्वतः आणि प्रभारी अधिकारी असे आम्ही स्पॉटवर गेलेलो होतो आणि घटनेच्या तात्काळ दोन टीम आम्ही रवाना केल्या होत्या. त्यापैकी एका टीमने 12 तासाच्या आत आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे, त्यांना ताब्यात घेतलेली आहे. यातील मैताचं जे नाव आहे ते गजाकस, वय वर्ष 23 आहे. त्यामध्ये जे आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, आरोपी क्रमांक 1 नंदकिशोर पंजाबराव आंबोरे, वय वर्ष 19. आरोपी क्रमांक 2 महेश नंदकुमार खंडाळे, वय 21. आरोपी क्रमांक 3 संग्राम दत्तात्रय खंडाळे, वय वर्ष 21. अशा तिन्ही आरोपींना सोलापूर जिल्ह्यातील अकलूज खंडाळी येथून शिताफीनं पकडून त्यांना ताब्यात घेऊन या टीमनं आज पोलीस स्टेशन समक्ष सादर केलेला आहे. त्या टीममधील कुलदीप संगपाळ API LCB, Abhijit Ekshinge LCBचे कर्मचारी आहेत पोलीस आणि रामचंद्र शिंगे बारामती शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी आहेत. या तिघांनाही या कामगिरीबद्दल आम्ही प्रत्येकी 5,000 रुपयाचे रिवॉर्ड पण या ठिकाणी जाहीर करत आहोत. या ठिकाणी ज्यांना रिवॉर्ड जाहीर केले त्या तिघांची नावं आहेत. कुलदीप संगपाळ LCBला API म्हणून कार्यरत आहेत. त्यासोबत अभिजित एकशिंगे म्हणून त्यांच्यासोबत पोलीस हवालदार आहेत आणि रामचंद्र शिंगे हे बारामती शहर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार आहेत. रामचंद्र शिंदे. या तिघांनाही 12 तासाच्या आत आरोपींना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना अटक केल्यामुळं त्यांना प्रत्येकी 5,000 रुपयाचं रिवॉर्ड मी या ठिकाणी जाहीर करत आहे. यातील तीनही आरोपी ताब्यात घेतलेला आहे. आता या घटनेच्या मूळ कारणाशी जेव्हा आम्ही गेलो तेव्हा घटनेचं मूळ कारण एक अल्पवयीन मुलगी आहे, जी या शहरातल्या एका शाळेमध्ये इयत्ता 10वीमध्ये शिक्षण घेत आहे. यापूर्वी पण एक घटना बारामती शहरामध्ये घडलेली होती, ज्याच्यामध्ये तिन्ही अल्पवयीन मुलाचा समावेश त्या मर्डरमध्ये होता. साधारणतः 2.5 महिन्यापूर्वी ती घटना घडलेली होती आणि त्यावेळेस बारामती शहरामध्ये उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी शक्ती अभियानाची सुरुवात बारामती शहरामध्ये सुरुवात केलेली होती. त्यामध्ये शक्ती भेट, शक्ती नजर, शक्ती बॉक्स आणि शक्ती कक्ष अशा एकूण 5 पंचशक्ती अभियान या ठिकाणी आपण चालू केलेलं होतं. आणि त्या अभियानांतर्गत एकूण मागच्या 2.5 महिन्यामध्ये जरी इलेक्शन चालू होते तरी 95 शाळांना भेटी दिलेल्या होत्या आणि एकूण 45,320 विद्यार्थी यांना आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. या संदर्भात ज्या शाळेमध्ये आता ती मुलगी शिकत आहे त्या शाळेमध्ये सुद्धा शक्ती बॉक्स लावण्यात आलेला आहे आणि शक्ती नंबर पण त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. या प्रेसच्या निमित्तानं मी बारामती शहरातील जे सुज्ञ पालक आहेत आणि शिक्षक आहेत त्यांनाही मी आवाहन करतो की अशा पद्धतीचे मुली आणि मुलांचे जे काही वाद आहेत, या मुलीला इंस्टाग्रामवरून चॅटिंग करत होती, मुलगी स्वतः इंस्टाग्रामवरून त्याला रिप्लाय करत होती आणि हा आत्ते भाऊ आहे, मामे भाऊ आहे आणि मुलगी त्याची आत्ते बहीण आहे. याची आरोपी क्रमांक 1 जो नंदकिशोर आंबोरे आहे त्याची ती आते बहीण आहे आणि आते बहिणीला हा आरोपी चॅटिंग करत आहे. या कारणावरून त्याने इतर 2 त्याचे मित्र सोबत घेऊन कोयत्याने त्याच्यावर हल्ला चढून त्याला ठार मारलेला आहे. तर या संदर्भात शक्ती नंबर जो देण्यात आलेला आहे त्याच्यावर रेग्युलर कॉल प्राप्त होतात. तिथे शक्ती टीम आमची बसलेली आहे आणि ते निराकरण करत असते. परंतु या मुलीने किंवा या मुलाने पोलिसांशी कुठलाही संपर्क साधलेला नाही. या आरोपीमध्ये आणि जो मयत आहे त्यांच्यामध्ये 2 महिन्यापूर्वी त्यांनी एकमेकांना संवाद केलेला होता. त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की तू या आमच्या आत्ती बहिणीशी बोलू नको आणि त्यांच्यामध्ये जो वाद झालेला होता त्या संदर्भाने पोलीस स्टेशनला कुठलीही रिपोर्टिंग मयत किंवा आरोपी यांनीही केली नव्हती आणि जी अल्पवयीन मुलगी आहे तिनेही या संदर्भात कुठेही तक्रार केलेली नव्हती. जर ती तक्रार झाली असती तर त्यात योग्य दखल घेता आली असती. यामध्ये आरोपीचंही कुठलं जे क्रिमिनल बॉडी ऑफेन्सच्या अनुषंगाने कुठलीही पार्श्वभूमी हिस्ट्री या अनुषंगाने दिसून येत नाही. मी शहरातील सुज्ञ पालकांना आवाहन करतो की आपण जे अभियान शहरामध्ये राबवत आहोत त्या अनुषंगाने शक्ती नंबर जे आपण प्रसारित केलेले आहेत तो नंबर मी या ठिकाणी आपल्याला रिपीट करतो. 920 93 94 917. I repeat की 920 93 94 917 या नंबरवरून आपल्या मुला मुलींना कोणी अशा पद्धतीने व्हॉट्सअप फेसबुकवरून चॅटिंग करत असेल तर आपण या नंबरवर कंप्लेंट करू शकता. त्यांची योग्य ती दखल पोलीस विभागांमार्फत घेतली जाईल. त्यासोबतच शक्ती नजर जी आहे ती शहरामध्ये काही लोक आहेत की जे शस्त्र धारदार कोयत्यासारखे शस्त्र ठेवून किंवा बंदूक किंवा एखादं अग्निशस्त्र सोबत बाळगून त्याचा स्टेटस फेसबुकवर ठेवून स्वतःची दहशत जर माजवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावर पण कारवाई करण्यात येते. मागच्या 15 दिवसामध्ये बारामती शहर पोलीस स्टेशनला असे 2 गुन्हे दाखल करून आम्ही त्या आरोपींना गजाआड केलेला आहे.